सुजय विखेंच्या उमेदवारीबाबत अजित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. सुजय विखे यांना राष्ट्रवादीचे तिकीट देऊन निवडून आणण्याची जबाबदारी अजित पवार म्हणून मी स्वीकारायला तयार होतो, मात्र सुजय विखे यांनीच या प्रस्तावाला नकार दिला. सुजयला आता माझ्या समोर आणा, हे जर खोटं असेल तर म्हणाल ते करायची तयारी माझी आहे, असा गौप्यस्फोट माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. सुजय यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढावे असे त्यांना मी स्वतः सांगितले होते, पण त्यांनीच या प्रस्तावाला नकार दिल्याने आमचाही नाईलाज झाला, असे पवार यावेळेस म्हणाले. शरद पवार हे 50 वर्ष सक्रिय राजकारणात आहेत. त्यांनी माढ्यातून माघार घेतली कारण राज्यसभेची मुदत 2020 पर्यंत आहे. ती जागा विनाकारणच इतरांना द्यावी लागली असती, त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला, असेही यावेळेस अजित पवार म्हणाले. हवेचा रोख बघून शरद पवारांनी माघार घेतल्याचा आरोप निव्वळ राजकीय हेतूने प्रेरित आहे. ज्यांच्या नावावर अनेक जण निवडून येतात त्यांच्याबाबत असे विधान करणे चुकीचे आहे, असेही यावेळेस अजित पवार म्हणाले.
मी स्वतः सुजय विखेंशी, जयंतराव पाटील, आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली होती आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे, हे स्वतः अजित पवार बोललेले होते, हे स्वतः जयंत पाटील बोललेले होते. आणि हे जर चुकीचं असेल तर मी म्हणेल ते ऐकायला तयार आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी जे बोलतो ते खरं बोलतो.
काय झालं मग दादा?
आता त्यांच्या मनात काय आलं त्याला मी काय करू? त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही जरी ते सांगितलेलं असलं तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीचे लोक माझं काम करणार नाही आणि मला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळं मला पहिल्यांदा मी जे मागणी करत होतो ते मान्य नाही.